नमस्कार मंडळी, देशपांडे पंचांग ऍस्ट्रो या आमच्या यूट्यूब चॅनलतर्फे मी पंचांगकर्ते गौरव देशपांडे सर्व दर्शकांचं स्वागत करतो. मंगळ दोष हा जो विषय आहे तो अनेक ठिकाणी विशेषतः वधूवरांचं गुणमेलन जिथे होत असतं किंवा लग्नासाठी आपण स्थळं बघत असतो तेव्हा हा जो मंगळ दोषाचा विषय आहे हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये आपण त्याचा विचार करत असतो. किंबहुना मंगळ पत्रिकेत असणं म्हणजे काहीतरी भयानक गोष्ट आहे किंवा मंगळ असणं हे नेहमी वाईटच असतं अशा पद्धतीने या पत्रिकांकडे बघितलं जातं आणि बऱ्याचशा वेळेला या पत्रिका रिजेक्ट केल्या जातात, नाकारल्या जातात. किंबहुना या लोकांचं लग्न ठरायला सुद्धा या कारणामुळे वेळ जातो. तर मंगळ दोष असणं हे खरंच तितकं वाईट आहे का, किंवा मंगळ जर पत्रिकेत असेल तर आपल्या अपोजिट म्हणजे वधूला मंगळ असेल तर वराच्या पत्रिकेत किंवा वराला मंगळ असेल तर वधूच्या पत्रिकेत असे कोणते ग्रहयोग बघावेत जेणेकरून या मंगळाला दाब निर्माण होतो इत्यादी जी काही विस्तृत माहिती आणि शास्त्रोक्त माहिती ती आपण या व्हिडिओमार्फत जाणून घेऊयात. शेवटपर्यंत हा व्हिडिओ जरूर बघा. मंगळ पत्रिकेत असतो म्हणजे नक्की काय असतं, तर पाच विशिष्ट जी स्थानं दिलेली आहेत त्या स्थानामध्ये जर मंगळ विराजमान असेल तर त्याला मंगळ दोष म्हणलं जातं. याविषयी ज्योतिषात असं सांगितलंय की लग्ने व्ययेच पाताले जामित्रे चाष्टमे कुजे कन्या भर्तु विनाशाय भर्ता कन्या विनाशदः. याचा अर्थ वधूवरांच्या जन्मकुंडलीत जन्मलग्नापासून किंवा चंद्रापासून लग्नस्थान म्हणजे जे प्रथम स्थान असतं, चतुर्थ स्थान, सप्तम स्थान, अष्टम स्थान व द्वादश स्थान म्हणजे 12वं स्थान, या स्थानांमध्ये जर मंगळ असेल तर तो परस्पर विनाशकारी सांगितलेला आहे. म्हणजे काय, तर एकाच्या पत्रिकेत असा मंगळ असेल तर तो त्याच्या अपोजिट म्हणजे पार्टनरला कुठेतरी त्रास देत असतो, वधूच्या पत्रिकेत वराला त्रास, वराच्या पत्रिकेत वधूला त्रास होत असतो. आता पुरुषाच्या कुंडलीत लग्न कुंडली, चंद्र कुंडली बरोबरच शुक्रापासून सुद्धा मंगळदोष बघायला सांगितलेला आहे. या पाच स्थानांमध्येच मंगळ इतका वाईट परिणाम का करतो, इतर स्थानामध्ये का करत नाही, याचा जर नीट विचार आपण केला तर खालील लॉजिकल मुद्दे तुम्हाला आढळून येतील की या पाच स्थानातच मंगळ असल्यावर त्याचा दोष का होतो. तर या पाच स्थानांचा विचार हा प्रामुख्याने विवाहाच्या दृष्टीने आपण जर केला तर तो अत्यंत बोलका आहे. उदाहरणार्थ प्रथम स्थानी म्हणजे लग्नस्थानी जर मंगळ असेल तर त्याची डायरेक्ट जी दृष्टी, ज्याला पूर्ण दृष्टी सप्तम दृष्टी आहे, ती विवाह स्थानावरती पडत असते. चतुर्थ स्थानात जर मंगळ असेल तर त्याची चौथी दृष्टीसुद्धा पूर्ण दृष्टी सांगितलेली, मंगळाच्या 4, 7, 8 दृष्टी बघतात, त्यामुळे ही चौथी दृष्टी विवाह स्थानावर पडत असते. आणि 12व्या स्थानामध्ये जर मंगळ असेल तर त्याची अष्टम दृष्टी ही विवाहस्थानावरती पडत असते. सप्तम स्थानात जर मंगळ असेल तर तो प्रत्यक्ष सप्तमात म्हणजे विवाहस्थानातच विराजमान असतो. आणि अष्टम स्थानामधील मंगळ जो आहे हा दाम्पत्य सुखास, स्त्री सुखास किंवा स्त्रीच्या कुंडलीत पुरुष सुख असेल तर त्याच्यामध्ये कुठेतरी उणीव निर्माण करणारा असतो किंवा आरोग्यासंबंधीच्या तक्रारी जर काही असतील तर तो अष्टम स्थानातला मंगळ निर्माण करतो असं सांगितलंय. त्यामुळे हा अष्टमातला मंगळ देखील दोषास्पद सांगितलाय. आता मंगळ कसा होतो म्हणजे मंगळ दोष कसा होतो हे तुम्हाला कळलं असेल, पण मंगळ या स्थानात असल्यावरती काय नक्की फळ मिळतं ते आपण आता जाणून घेऊयात. आता मंगळ जर प्रथम स्थानी म्हणजे लग्नस्थानी जर कुंडलीमध्ये असेल तर मनुष्य अत्यंत हट्टी, हेकेखोर, तापट स्वभावाचा असतो. त्याचबरोबर मोडेल पण वाकणार नाही अशा पद्धतीचा त्याचा स्वभाव असतो. चतुर्थ स्थान म्हणजे हे सुखस्थान आहे. मंगळ इथे असेल तर नेहमी अल्पसंतुष्ट, त्यामुळे कोणतीही गोष्ट मिळाली तरी त्याच्यात तक्रारी करणं, कुरबुर करणं अशा पद्धतीचा स्वभाव हा चतुर्थ स्थानातला मंगळ देत असतो. सप्तम स्थान हे साक्षात विवाहस्थान असल्यामुळे, कामसुखाचं स्थान असल्यामुळे वैवाहिक जीवनात तीव्र असंतोष हा निर्माण करतो. एक घाव दोन तुकडे असा स्वभाव असल्यामुळे पटकन पटवून घेण्याची प्रवृत्ती नसते. त्याचबरोबर बाहेर ख्याली पद्धतीनेही काही जणांचं आचरण या मंगळामुळे आढळून येतं. अष्टम स्थानातला मंगळ हा बऱ्याचदा जर पापयोगामध्ये असेल तर अपमृत्यू देणं, 12 प्रकारचे अपमृत्यू शास्त्रामध्ये दिलेत ते या लोकांना येऊ शकतात. आणि द्वादश स्थानामध्ये मंगळ असेल तर ऋणग्रस्तता, शत्रुपीडा, त्याचबरोबर आरोग्याच्या तक्रारी हा 12व्या स्थानातला मंगळ निर्माण करतो. त्यामुळे या 5 स्थानातला मंगळ हा विशेष दोषास्पद सांगितलेला आहे. मंगळ मी मगाशी सांगितलं जर ह्या 5 स्थानांमध्ये असेल तर दोषास्पद असतो तो, पण तो प्रत्येक वेळेलाच तितका काही धोकादायक नसतो, कारण त्याला दाबसुद्धा निर्माण होत असतो. त्यामुळे मी मगाशी म्हटलं तसं गैरसमजामधून अनेकदा साप समजून भुई धोपटण्याचा प्रकार होत असतो व या कुंडल्या रिजेक्ट होतात. वधूवरांपैकी एकाच्या कुंडलीत जर मंगळ असेल तर तो मंगळ बऱ्याचदा निर्दोष सुद्धा होत असतो. तो निर्दोष कसा होतो यासाठी आपल्या ज्योतिषशास्त्रामध्ये विशिष्ट ग्रहस्थिती जर त्या पत्रिकेत किंवा पार्टनरच्या पत्रिकेत असेल तर तो निर्दोष कसा होतो ते सांगितलंय. त्यामध्ये ज्योतिषशास्त्र असं सांगतं की शनिर्भौमो थवा कश्चित पापो वा तादृशो भवेत तेष्वेव भवनेष्वेव भौम दोष विनाशकृत. याचा अर्थ शनी, मंगळ, राहू, केतू आणि सूर्य हे जे 5 पापग्रह आहेत त्या 5 पापग्रहांपैकी एक जरी पापग्रह ज्या पत्रिकेत मंगळ आहे म्हणजे ज्या स्थानात मंगळ आहे, उदाहरणार्थ चतुर्थात मंगळ असेल वधूच्या पत्रिकेत, तर वराच्या पत्रिकेमध्ये चतुर्थ स्थानामध्येच या 5 पापग्रहांपैकी कुठलाही एक पापग्रह असेल तर या मंगळाला दाब निर्माण होतो. लग्नस्थानी मंगळ असेल तर पार्टनरच्या पत्रिकेत लग्नस्थानी या 5 पापग्रहांपैकी कोणताही एक असेल तर या मंगळाला दाब हा निर्माण होत असतो. पुढे जाऊन शास्त्रकार असं सांगतात की वक्रे नीचारी गृहस्थे वास्तेपि न कुज दोषः. याचा अर्थ वक्री जर मंगळ असेल जन्मकाळी किंवा नीच राशीचा म्हणजे कर्क राशीचा मंगळ असेल, अस्तंगत असेल म्हणजे सूर्यापासून साधारणपणे 11-12 अंशामध्ये जर मंगळाचे विशेषतः 17 अंशापर्यंत मंगळ हा अस्तंगत होत असतो. त्यामुळे असा जर अस्तंगत मंगळ असेल किंवा शत्रू राशीचा मंगळ असेल तर हा मंगळ दोष मानू नये, मंगळ हा त्या ठिकाणी निर्दोष होत असतो. पुढे असंही सांगतात की अजे लग्ने व्यये चापे पाताले वृश्चिके कुजे द्युने मृगे कर्की चाष्टौ भौम दोषो न विद्यते. या वचनाचा अर्थ असा होतो की लग्नस्थानी प्रथमस्थानी जर मेष राशीचा मंगळ असेल तर तो निर्दोष होत असतो. चतुर्थामध्ये वृश्चिकेचा मंगळ निर्दोष होत असतो. सप्तम म्हणजे विवाहस्थानामध्ये मकर राशीचा मंगळ असेल, अष्टमात कर्क राशीचा आणि 12व्या स्थानामध्ये धनु राशीचा मंगळ असेल तर तो निर्दोष होत असतो, त्याचा दोष मानू नये. काही ग्रंथामध्ये फक्त 2 स्थानांमध्ये तफावत आहे. सप्तमात वृषभ राशीचा व अष्टमात कुंभ राशीचा मंगळ सुद्धा काही ठिकाणी निर्दोष सांगितलाय, त्याला पुढचं वचन देतात. अजे लग्ने व्यये चापे पाताले वृश्चिके कुजे वृषे जाये घटे रंध्रे भौम दोषो न विद्यते असं सांगितलंय. पुढे जाऊन शास्त्रकार अजून एक तर्क सांगतात, तो म्हणजे न मंगली चंद्र भृगुद्वितीये न मंगली पश्यति यस्य जीवः न मंगली केंद्र गतेच राहुर न मंगली मंगल राहू योगे. याचा अर्थ काय होतो, द्वितीय स्थानामध्ये चंद्र शुक्र युती जर कुंडलीमध्ये असेल, मंगळावरती जर गुरुची पूर्ण दृष्टी असेल, केंद्र स्थानात म्हणजे 1, 4, 7, 10 या स्थानांमध्ये राहू असेल व मंगळ राहूची युती जर पत्रिकेत असेल तरी सुद्धा हा मंगळ निर्दोष होत असतो, त्याचा दोष मानू नये असं शास्त्रात सांगितलंय. मंगळ कशा पद्धतीने निर्दोष होत असतो हे आपण आत्ता जाणून घेतलं या व्हिडिओमार्फत. हे काही ढोबळमानाने आम्ही इथे निश्चित सांगितले, पण पत्रिका ही लग्नासाठी विवाहासाठी बघताना अत्यंत सूक्ष्म पद्धतीने बघायला लागते. मंगळ बघतानाच इतर सुद्धा ग्रहांची परिस्थिती, पोझिशन कशी आहे, गुणमेलन नक्की कसं होत आहे, या सगळ्या गोष्टी, त्याचबरोबर आयुर्दाय म्हणजे दीर्घायू, मध्यायू का अल्पायू ती व्यक्ती आहे, हा सर्व विचार करून त्यानंतर आपण पत्रिका जी बघत असतो त्याला ग्रीन सिग्नल दिला जातो. तर कधीही तुम्हाला याविषयी मार्गदर्शन जर पाहिजे असेल तर विस्तृत पद्धतीने आमचा सल्ला याविषयी आम्ही देत असतो.
त्याविषयी तुम्हाला संपर्क करायचा असेल तर इथे स्क्रीनवर जो आमचा नंबर डिस्प्ले होतोय त्याच्यावर आपण केव्हाही संपर्क करू शकता. आणि हा व्हिडिओ जो आहे तो जास्तीत जास्त व्यक्तींपर्यंत शेअर करा, जेणेकरून मंगळ दोषाबद्दल समाजामध्ये गैरसमज जे आहेत ते दूर व्हायला मदत होईल. नमस्कार.